ज्या Yavatmal मध्ये सीता मातेचं जगातील एकमेव मंदिर आहे, तिथंच मोदींच्या हस्ते नारी वंदन कार्यक्रम होत आहे. 5.5 लाख बचत गटांना कोट्यवधींचा निधी वितरित केला जात आहे. गरीब, शेतकरी, युवा आणि महिला या चारच जाती असल्याचं मोदी नेहमी म्हणतात. आज या चारही जातींना मदत मिळत आहे. wardha ते कळंबपर्यंत रेल्वेही मिळत असल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीस यावेळी बोलताना म्हणाले.
माननीय प्रधानमंत्री महोदय नेहमी म्हणतात की केवळ चार जाती आहेत, महिला, युवा, किसान आणि गरीब, या चारही जातींना समर्पित आजचा कार्यक्रम आहे. कारण आज आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शेतकरी सन्मान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजना या दोन्ही योजनांचे मिळून 4700 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललेले आहेत. मी मोदीजींना त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि यासोबत आज मोदी आवास योजनेचं देखील या ठिकाणी सुरुवात होते आहे. या maharashtraतल्या ओबीसी भटके विमुक्त 10 लाख कुटुंबांना मोदी आवास योजनेच्या अंतर्गत स्वतःचं घर आम्ही देणार आहोत. आणि नारी शक्ती वंदना असल्यामुळे आम्ही हा प्रयत्न करणार आहोत की त्या प्रत्येक घरामध्ये घराच्या पुरुषासोबत महिलेचं नाव देखील मालकीमध्ये असलंच पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी असणार आहे. कारण मोदी आवास आहे तर महिलांना ते मिळालंच पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करणार आहोत. आज खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी होणार आहे. चतुर्थीचा दिवस आहे आणि कळंबच्या गणपतीला आपण नमन करतो आणि तिथपर्यंत ट्रेन देखील पोहोचणार आहे, आपली ट्रेन देखील तिथपर्यंत पोहोचणार आहे.